नेहा हिरेमठ खून प्रकरणाचा तीव्र निषेध नोंदवत वीरशैव लिंगायत समाज मंडळानं आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. कर्नाटकातील हुबळी मुक्काम पोस्ट सौंदत्ती येथील कुमारी नेहा निरंजन हिरेमठ हिची एकतर्फी प्रेमातून हत्या करण्यात आली असून या हत्येबाबत आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी तसंच या कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी श्री वीरशैव लिंगायत समाज मंडळ सोलापूरच्या वतीनं निषेध सभा घेण्यात आली. या सभेमध्ये नेहा हिरेमठ यांच्या फोटोज पुष्पहार घालून श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेमध्ये हल्लेखोरांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी एकमतानं मागणी करण्यात आली. तसंच सोमवार दिनांक 22 रोजी जिल्हाधिकारी तसंच पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात येणार असून यावेळी समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी केलं.
निषेध व्यक्त करणं म्हणजे सुरुवात आहे, याला वाचा फोडणं कुठेतरी गरजेचं होतं. या निमित्ताने आपल्या अध्यक्ष राजशेखर विजापुरे साहेबांनी हे आयोजन केलं होतं. पण इथेच न थांबता हे निषेध, अशा घटनेचा निषेध हे शेवट असलं पाहिजे आणि सगळ्यांनी आता आवाहन केलं की यावर पर्यायी मार्ग काढला पाहिजे. सगळ्या संघटनांनी मिळून असं सरकारवर किंवा सरकार असू दे, प्रशासन असू दे, त्याच्यावर दबाव आणलं पाहिजे की अशी घटना जे सगळ्यांना CCTV मध्ये दिसत आहे, सगळ्यांना माहीत आहे, तर पोलीस प्रशासनाने एन्काउंटर केलं पाहिजे, जागेवरच एन्काउंटर केलं पाहिजे. असं काय कायदा करता येतं का याचा पाठपुरावा केला पाहिजे.
ही गोष्ट निदर्शनाला आली नाही का की एक युवक, एक मुलगा अशा पद्धतीने एका मुलीच्या मागं लागतोय, तिला त्रास देतोय, तिला रस्त्यात थांबवतोय, तिला रस्त्यात अडवतोय, तिला रस्त्यात दम देतोय, हे तुमच्या आमच्यासारख्यानं कोणी बघितलं नाही का? आणि मग नंतर नंतर लक्षात आलं की या सगळ्या घटना होत असताना जर माझ्यासारखा एखादा बघितला आणि माझ्यासारख्याने बघितल्यानंतर जर त्याच्यावरती काय स्टँड घ्यायला गेलं तर सर्वात आधी मी माझंच म्हणून सांगत नाही, जो बघितलेला असतो त्याच्या गल्लीतले, त्याच्या आजूबाजूचे, त्याचे जे विरोधक असतात ते सर्वात आधी त्या मुलीकडच्याला असू दे किंवा मुलाकडच्याला असू दे, असे जागरूक असणारे व्यक्तीच्या विरोधातच त्याच्या घरामध्ये जाऊन एका वेगळ्या पद्धतीनं एक काडी लावायचा प्रयत्न करतात.
यावेळी सिद्धय्या स्वामी हिरेमठ, सुदीप चाकोते, श्रीशैल बनशेट्टी, सचिन कुलकर्णी, मंगेश स्वामी, सुनील शरणार्थी, कैलास जेवुरे, अशोक नागणसुरे, धरणेसर आदींसह समाज बांधवांची उपस्थिती होती.